Atul Londhe यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेले आहेत. विरोधकांना संपवून निवडणूक जिंकायची आहे, पटोले यांच्या अपघातावरून लोंढेंचा हा निशाणा पाहायला मिळाला. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. Atul Londhe यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेले आहेत. विरोधकांना संपवून निवडणूक जिंकायची आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पटोले यांच्या अपघातावरून लोंढेंनी हा निशाणा साधलेला आहे. तर आपण हे त्यांची पोस्ट पाहत आहोत. तर आपल्यासोबत थेट बोलण्यासाठी अतुल लोंढेच आहेत. अतुलजी, आपण भाजपवर गंभीर आरोप केलेले आहेत, विरोधकांना संपवून निवडणूक जिंकायची काय असा सुद्धा सवाल तुम्ही उपस्थित केलेला आहे. नेमकी आपली काय मागणी आहे आणि काय भूमिका आहे?
असं आहे की त्या कर्धा नावाचं जे गाव आहे त्या गावाजवळ रस्त्याचं बांधकाम सुरू आहे आणि गाड्या तिथे खूप स्लो असतात. नानाभाऊंची गाडी पूर्ण चालत पण नव्हती, बाजूला उभी होती आणि मागून येऊन एसआरनी जी त्यांना ठोस मारली ती साईडने लागली म्हणून बरं झालं, नाही तर फार मोठा अपघात झाला असता, फार मोठा घटना घडली असती. आता तिथे एवढ्या गाड्या असताना त्या एकाच गाडीला ठोस लागणे, मागून येऊन ठोस मारणे, आम्हाला हा घाताघाताचा प्रकार वाटतो. त्याच्यामुळे आम्ही डीजीपींना माझं ट्विट टॅग केलेलं आहे की तुम्ही याची घातपाताची चौकशी करावी. नाना पटोले काही साधे व्यक्ती तर नाही आहे. अशा पद्धतीने एकाच गाडीला लागणे आणि ती पण म्हणजे जिथे गाड्या स्लो होतात, जिथे रस्त्याचं बांधकाम सुरू आहे तिथे येऊन त्या एकाच गाडीला लागणं हे डेंजरस आहे.
अगदी अगदी बरोबर. धन्यवाद सर आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर Atul Londhe यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेला आहे. घातपाताची शक्यता असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. विरोधकांना संपवून निवडणूक जिंकायची का असा सवालही त्यांनी उपस्थित केलेला आहे. पटोले यांच्या अपघातांवरून लोंढे यांनी हा निशाणा साधलेला आहे. तर नाना पटोले यांचा अपघात झाला होता, त्यांच्या गाडीला मागून ट्रकनं धडक दिली होती. मात्र ही गाडी त्या ठिकाणी उभी होती आणि वाहतूक सुद्धा संथ गतीनं सुरू असताना सुद्धा ट्रकनं मागून धडक दिल्यामुळे हा घातपात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे ट्विटच्या माध्यमातून पाहूयात. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का? नाना पटोले भंडारा जिल्ह्याच्या प्रचार दौऱ्यावरून येत असताना ट्रकनं धडक दिली. ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का अशी शंका आहे. तर असं ट्विट करत Atul Londhe यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत. तर नाना पटोले यांच्या गाडीला भंडारा शहरालगत अपघात झाला होता आणि त्याचवरून आता Atul Londhe यांनी गंभीर आरोप केलेले आहेत.